रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
Nagpur जिल्ह्यातील खापरखेडा येथे धक्कादायक घटना उघडकीस आली असून एका शाळकरी मुलाचा अपहरण आणि हत्या प्रकरणी नागपूर हादरलं आहे. जितू सोनकर मुलाचं नाव असून जितू हा खापरखेडा येथील शंकरराव चव्हाण विद्यालयात इयत्ता 6वीच्या वर्गात शिकत होता. आरोपींनी 11 वर्षीय जितूचे शाळेतून सुटल्यानंतर अपहरण करून हत्या केल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली असून शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा प्रश्नही पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी तिघांना अटक केली आहे. जितू हा 15 सप्टेंबर रोजी शाळेसाठी घरून गेला होता. मात्र शाळा सुटल्यानंतरही तो घरी परतलाच नाही. त्यामुळे कुटुंबियांनी शाळेत धाव घेत विचारपूस केली. त्याच्या मित्रांनाही विचारले. त्यावेळी जितूला एका कारमध्ये बसल्याचे पाहिल्याचं मित्रांनी सांगितलं. त्यानंतर कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दिली. मात्र पोलिसांनी शोध घेतला तरीही जितूचा थांगपत्ता लागलाच नाही. अखेर आज चनकापूर येथील WCL colony लगतच्या शिवारात गुराख्याला लहान मुलांचा शाळेच्या गणवेश घातलेला मृतदेह झुडपात दिसून आला. त्यानंतर या गुराख्याने पोलिसांशी संपर्क साधत घटनेची माहिती दिली. त्यामुळे पोलिसांनी घटनेचा तपास करत काही तासांतच आरोपींना बेड्या ठोकल्या. या प्रकरणी नागपूर पोलिसांनी अपहरण करून निर्घृण हत्या करणाऱ्या तिन्ही नराधमास अटक केली आहे. आरोपींनी खंडणीसाठी या चिमुकल्या शाळकरी मुलाचे अपहरण करून हत्या केल्याची कबुली दिली आहे. जितूचे वडील यांना शेत विकल्याचे पैसे मिळणार असल्याची माहिती शेजारी राहणाऱ्या आरोपीला होती. त्यामुळे आरोपी राहुल पाल, अरुण भारती आणि यश वर्मा यांनी पैसे कमवण्याच्या हेतूने जितूचा अपहरणाचा कट रचला होता. जितूचे अपहरण करून त्याच्या वडिलांकडे खंडणी मागण्याच्या तयारीत आरोपी होते. मात्र अपहरण केल्यानंतर जितूने विविध प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्यामुळे घाबरलेल्या आरोपीने चिमुकल्या मुलाची गळा आवळून हत्या केली. त्यानंतर 2 दिवस त्याचा मृतदेह लपवून ठेवत प्रकरण लपवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी कसून तपास सुरू केल्यानंतर अखेर आरोपींचे बिंग फुटले. केवळ पैशांच्या लोभापायी तिघांनी लहानग्या शाळकरी मुलाचा जीव घेतल्याने परिसरातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. दरम्यान पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.